पुणे मिरज दरम्यान 280 किलोमीटर लोहमार्गाच्या दुहेरीकरणाचे काम 9 वर्षात अद्यापही अखेरच्या टप्प्यात आहे. या प्रकल्पासाठी सुमारे 4000 कोटी रुपये खर्च झाला आहे. मात्र 2024 संपत आले तरीही दुहेरीकरणाचे काम अद्याप पूर्ण झालेले नाही. नवीन वर्षात मार्चपर्यंत हे काम पूर्ण होण्याची शक्यता असल्याचे सांगण्यात आले. पुणे मिरज दुहेरी मार्गावरून सध्या दिवसाला फक्त 6 एक्सप्रेस व 3 पॅसेंजर धावत असल्याने प्रवासी गाड्यांची संख्या वाढवण्याची मागणी आहे. मध्य रेल्वेने पुणे मिरज या 279 किलोमीटर रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण व विद्युतीकरणाचे काम सन 2016मध्ये सुरू केले. हे काम मे 2023पर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट होते. या प्रकल्पासाठी 4882 कोटी रुपये खर्च मंजूर करण्यात आला आहे. या मार्गाच्या दुहेरीकरणासाठी सातारा व पुणे जिल्ह्यात भूसंपादनासाठी शेतकऱ्यांच्या हरकती व इतर अडचणींमुळे कामाला वेळ लागला. पुणे मिरज दरम्यान 280 किलोमीटर लोहमार्गाच्या दुहेरीकरणाचे आता काम अखेरच्या टप्प्यात आहे. पुण्याजवळ फुरसुंगीजवळ पूल बांधणीचे काम अद्याप अपूर्ण असल्याने तेथील दुहेरीकरण कामाला वेळ लागत आहे. या प्रकल्पासाठी 4000 कोटी रुपये खर्च करण्यात आला आहे. मात्र सध्या तरी या मार्गावरून दिवसाला फक्त 7 एक्सप्रेस व 3 पॅसेंजर धावत असल्याने हजारो कोटी खर्च करून तयार केलेल्या या दुहेरी मार्गावरील प्रवासी गाड्यांची संख्या वाढवण्याची मागणी आहे. पुणे ते मिरज दरम्यान वेगवेगळ्या टप्प्यात दुहेरीकरण पूर्ण झालेल्या नवीन मार्गांवर ताशी 90 किलोमीटर वेगाने गाड्या चालवण्यात येत आहेत. उर्वरित मार्गाच्या दुहेरीकरणास आणखी 3 महिने कालावधी लागणार आहे. मध्य रेल्वेच्या पुणे मिरज मार्गाच्या दुहेरीकरणाचे 90% काम पूर्ण झाले आहे. दुहेरीकरण व विद्युतीकरण पूर्ण होत आले आहे. मात्र या मार्गावर गाड्यांची संख्याच खूपच कमी आहे. त्यामुळे हजारो कोटी रुपये खर्च करून देखील प्रवाशांना त्याचा फायदा होणार नाही. सध्या या मार्गावर कोयना, महालक्ष्मी, महाराष्ट्र, चालुक्य, गोवा एक्सप्रेस, कोल्हापूर पुणे विशेष एक्सप्रेस व 5 पॅसेंजर गाड्या दररोज धावतात. पुणे हुबळी, पुणे कोल्हापूर वंदे भारत एक्सप्रेसही वेग वाढणार आहे. दुहेरीकरणानंतर या मार्गाची क्षमता मोठी झाल्याने या मार्गावर गाड्या वाढवण्याची व पुण्यापर्यंत येणाऱ्या लांब पल्ल्याची एक्सप्रेसचा मिरजेपर्यंत विस्तार करण्याची प्रवाशांची मागणी आहे. पुणे मिरज मार्गाचे दुहेरीकरण विद्युतीकरण झाल्याने या मार्गावरून दिवसाला 100वर गाड्या धावण्याची क्षमता आहे. मात्र या मार्गावर खूपच कमी गाड्या धावतात. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने या दुहेरी मार्गांवर गाड्या वाढवाव्यात. मालवाहतुकीसाठीही या भागातील रेल्वे स्थानकांचा विकास करावा.